बल्लाळ मुरुड विनायकम गिरिजात्मजं देवरं गिरिजाते इरवारितं वरं लेगात्री गिरिजात्मजं वरं सूर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान
वद सावधान समयो साधा समी प्रियसे वागवादा करा फलान घटिका संपूर्ण असे भावेश गुरुचे पदा भुजधरा चित्ती स्मरा आधारे दोषी
अंतरपाठ वरी
कुलदेवता वधूवरा कुर्या सदा मंगल.
आले लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा गोरो ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा मारा मारी वधूवरा न करणे कुरिया सदा मंगलम शुभ मंगलम.
आता लग्न कोणासोबत लागलं, कोणाच्या गळ्यात माळ गेली?
मला एक हाय ना मग.
मामा सोबतच लग्न लागलं.
अहो मग दोन झालं, हे तू तिसरी माया माग लागली.
बरं बरं असो. मामा आता तुम्ही नाव घ्या पहिले उखाणा. हो
टेबलावर होती खिचडी आणि ह्या नवरदेवाला मारली डुकरानं उसळी.
मामा तुम्ही घ्या एक नाव, तुम्ही घ्या ना.
वाकडी तिकडी बाबूर बाबरीले हिवरा घर पाला.
हा
आणि बाबूराव मेला, बाबूराव मेला तर दुसरी बायको केला,
नाही हे चुकलं ना
दुसरी दुसरा नवरा केला.
असं.
बाबूराव मेला तर दुसरा नवरा केला.
बरं बरं आता तुम्ही घ्या पहिले. हे कॉपी चालू आहे इकडं, मला येतच नाही, मी शिकवून आहे तरी येत नाही असं.
मला काय
हा बोलताच येत नाही. बरं आता समजते घरी गेल्यावर बोलता बोलता येत नाही का तो. बरं मी घेतो पहिल्या. स्टीलची कॅटली निरमा साबणानं धुतली, स्टीलची कॅटली निरमा साबणानं धुतली आणि याच्या तोंडात काळी मांजर मुतली. अजून घेऊ का? तारावरचं पाखरू टुकू टुकू पाहे, तारावरचं पाखरू टुकू टुकू पाहे, हे संडासले बसला तर फुटाने खाये. अजून घेऊ का? हा बरोबर आहे.
हे बरोबर आहे का?
समोर होती देवळी, देवळीत होती खिसणी, समोर होती देवळी, देवळीत होती खिसणी, आणि संडासले गेले तर डुकराने दिली ढोसणी. बरं जाऊ द्या विनोदाचा भाग, एक सुंदर नाव घेतो. रुंदून जाते खिडकी वाट पाहते खिडकीला तीन तारा आणखी त्याला घुंगर बारा तिकडून व्यापारी व्यापारीले घालते वाडा. वाड्यात वाडा सात वाडा सात वाड्याची होती मी किल्ली उघडते देवकोली देवकोली तुझा खाट खाटर होती खाटर होती बशी बशी होता कप कपात होता दूध दुधात पडली माशी. आमचे राव गेले काशी याच्या नावाने धरते मी कार्तिकी एकादशी. ज्ञानोबा तुकाराम जय जय.